नमस्कार, श्री स्वामी समर्थ. शुभ गुरुवार. मी सौ देवयानी भालचंद्र पाटील आपल्या सर्व दर्शक श्रोत्यांचे आपल्या यशवंत यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून हार्दिक स्वागत करते. सोलापूरमध्ये श्री स्वामी समर्थ जेव्हा होते तेव्हा तेथील मामलेदार चिंतोपंत टोळ यांच्या घरी ते आले असता तिथे काय बाका प्रसंग घडला ते आज आपण आजच्या भागामध्ये बघणार आहोत, ऐकणार आहोत. तरी आपण सर्व दर्शक श्रोत्यांनी आजचा भाग संपूर्ण बघा, ऐका ही नम्र विनंती करते.
त्यावेळच्या सोलापूरच्या मामलेदार चिंतोपंत टोळ यांना शिवरायाच्या मठामध्ये श्री स्वामी समर्थांच्या दैवी सामर्थ्याची प्रत्यक्ष प्रचिती आली. त्यामुळे चिंतोपंत टोळ हे मोठ्या भावभक्तीने श्री स्वामी समर्थांना आपल्या निवासस्थानी अधूनमधून घेऊन जात असत. एके दिवशी श्री स्वामी समर्थांची प्रसन्न चित्तवृत्ती पाहून त्यांनी श्री स्वामी समर्थांचे आपल्या निवासस्थानी निवासस्थानी षोडषोपचारे पूजाअर्चा केली. त्यांना नैवेद्य अर्पण केला. मोठ्या भावभक्तीने त्यांना शेजेवर झोपविले व काही काळ ते त्यांची चरणसेवा करत राहिले. शेज शय्येवर अल्प स्वल्प विश्रांती घेऊन श्री स्वामी समर्थ हे आप्पा टोळांच्या घराच्या पुढील ओटीवर येऊन विसावले. त्या दरम्यान आप्पा टोळ स्नानासाठी गेले तेव्हा दाजीबा सोहोनी हे सुद्धा टोळांना भेटण्यासाठी आले. स्नान आटोपल्यानंतर टोळ आणि दाजीबा सोहोनी यांच्यात आपापसात अतिशय हळू आवाजात कुजबूज सुरू होती. तेव्हा दाजीबा सोहोनी म्हणाले की हे स्वामी कोठेही जातात, कोणाकडेही अन्नपाणी घेतात, तेव्हा अशा ह्या स्वामींना आपल्या पंक्तीत भोजनास बसवणे इष्ट ठरणार नाही. तेव्हा आपण त्यांचे भोजनपात्र पंक्तीच्या व्यतिरिक्त दुसरीकडे मांडावे.
स्नान उरकल्यानंतर आप्पा टोळ धोतर नेसत नेसत श्री स्वामी समर्थ ज्या ठिकाणी बसले होते तेथे आले. तेव्हा श्री स्वामी समर्थांनी आप्पा टोळांकडे काहीसे रोखून पाहिले आणि त्यांनी सांगितले, तुझ्या मनात आमच्याविषयी शंका आलेली आहे, तुझ्याकडे आम्ही भोजन घेणार नाही, हे मी चाललो. असे म्हणून ते रागारागाने तेथून निघाले. तेव्हा आप्पा टोळाने श्री स्वामी समर्थांच्या चरणाला घट्ट मिठी मारली. पुन्हा पुन्हा आप्पा टोळ श्री स्वामी समर्थांची क्षमा मागू लागले, विनंत्या करू लागले. अखेरीस दयासागर श्री स्वामी समर्थ आप्पा टोळांच्या घरी माघारी आले. तेव्हा आप्पा टोळांनी पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थांची क्षमा मागितली. श्री स्वामींनी त्याला क्षमा केली, आशीर्वाद दिला आणि तेथे त्यांनी भोजन ग्रहण केले.
धन्यवाद दादा. सोलापूरचे मामलेदार चिंतोपंत टोळ यांना श्री स्वामी समर्थांच्या क्षमाशील वृत्तीचे कसे दर्शन घडले ते आज आपण आजच्या लीला भागामध्ये पाहिले, ऐकले. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.